आपण गेल्या मागच्या सहा वर्षांपासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय यंदा पुन्हा निवडणूक लागली प्रतिनिधित्व करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा संधी आणि काय सांगितलं माझ्यासाठी आज अतिशय महत्वाचा दिवस आहे मी गेल्या सहा वर्षापासून सातत्याने काम केलं असल्यामुळे आजचा दिवस हा माझ्यासाठी सोन्याचा दिवस असं म्हटलं तरी बाबू नक्कीच आपण विजयाचं गणित कसं मांडले आहे विजयाचे गणित आपण बघितलं मागच्या वेळेस मी उमेदवारी केली त्यावेळेस मला फक्त अठरा दिवस मिळाले आणि अठरा दिवसामध्ये आमदार झाला आता तर सहा वर्ष कष्ट केलेले आणि सहा वर्षात इतकं काम केलेलं आहे इतकं काम केलं का विरोधकसुद्धा माझं कौतुक करा किंवा जिथं कोणी जाऊ शकत नाही त्या ठिकाणी आमदार किशोर दराडे गेले प्रत्येक शाळेवर गेले प्रत्येक प्रत्येकच्या सुखादुखात गेले आणि शिक्षकदारवर ही कल्पनाही उत्तर महाराष्ट्रात मी आणली त्याच्यामुळे असंख्य काम आमच्या शिक्षकांचे आले अनुकंपाच्या वर्ष असतील त्याच्यानंतर शालर्थ आले असतील मुख्याध्यापकाच्या मान्यता असतील विविध प्रकारचे कामे मी केल्यामुळे मला काही अडचण येत नाही आणि लाखो शिक्षक जुनी पेन्शन संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर आपल्याला सगळी इतिहास माहिती आहे एकोणीस वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे मी आमदार झाल्यानंतर तो कुठलं एक पाच वर्षात पाईपलाईन दिला आणि आजच्या स्टेजला तो फायनल स्टेजला आहे त्याच्यामुळे लोक माझ्यावर आहेत तसंच माध्यमिक विद्यालयाचे वीस चाळीस टक्के जो निधी दिला मी पहिले अकराशे सोळाशे पन्नास कोटी रुपये दिले नंतर मार्चला मी अकराशे साठ कोटी रुपये दिले आतापर्यंत मी साधारणतः या मार्च एंडला पंधराशे कोटी रुपयाची बिलं काढून दिले फरकबिलं असतील रजारुपीकरणाचे बिल असतील मेडिकल बिल असतील असंख्य मी काम केल्यामुळे शिक्षक बांधव माझ्यावर खूप खुश आहे मी नाशिक जिल्ह्याचं जर सांगायचं ठरलं तर साडेपंचवीस हजार मतदान आहे साडे सतरा हजार लोकांची मी बिलं स्वतः काढून दिलेली स्वतः शासनाला विनंती केली निधी आणला आणि प्रत्येकाच्या घरी दहा दहा वर्षाचे प्रलंबित काळात जे निधी होता तो मी देण्याचं काम केलेलं आहे आणि आत्तापर्यंत सर्व शिक्षक बांधव माझ्यावर खुशी आपण बघितलं असं मी ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस ह्या उत्तर महाराष्ट्रात साधारणत पंधरा हजार शिक्षक माझा फॉर्म भरण्यासाठी आला होता आणि अशा प्रकारचे मी काम केलं आत्तापर्यंत कितीतरी दरबार घेतले राज्याचे आयुक्त सूरज मांढर्या मांढरे हे कधीही दरबाराला येत नाही पण मी विनंती केल्यानंतर आमच्या शिक्षक बांधवाच्या प्रलंबित प्रश्नासाठी राज्याचे सूरज मांढरेसुद्धा येवल्यासारख्या ठिकाणी येऊन राज्यातले राज्यात न म्हणण्यापेक्षा उत्तर महाराष्ट्रातली साधारणतः साडेतीन हजार शिक मुख्याध्यापक पर्यटक त्या विचारसभेला होता आणि त्या विचारसभेच्या माध्यमातून बऱ्याच आमच्या शिक्षक बांधवांना फायदा झाला आपल्यासमोर कोल्हे गुळवे यांसारखे उमेदवार हे आव्हान किती म्हणतात नाही माझ्या पुढं त्यांचं पप्पूचं आणि यांचं काही आव्हानच नाही आजकाल चा आत्ताच आलेले मुलं हे काय करणार मला अनुभव आहे या शेतात मी वर्ष सातत्याने काम केलेले त्याच्यामुळे माझ्यापुढे आला इतके आमचे शिक्षक सुद्धणे त्यांना माहीत आहे या प्रश्नाची जाण कोणाला आहे कोण सोडू शकतं याचा अभ्यास कोणाला आहे मी इतका प्रत्येक हेडचा अभ्यास केला ते ते जी नौका असतं छोपणी पोलीस काय असतं जेवढे शिक्षण विभागात जेवढे हेड असतील त्या सगळ्यांचा माझा अभ्यास झाला त्याच्यामुळे नवीन माणसाला येऊन परत शिकायचं आणि परत लोकांचं काम होईल लोक इतके काय वेडे राहिले नाही आमचे शिक्षक हुशार झाले ते मुळात शिक्षक आहे आणि शिक्षकाला इतका मोठा मान आहे आईवडल्यानंतर सगळ्यात जास्त जर असेल तर शिक्षकांना आणि त्या पद्धतीने शिक्षक शंभर टक्के माझ्याबरोबर आहे त्याच्यामुळे शंभर टक्के माझा विजवणार आहे या निवडणुकीत आपल्यावरती अनेक आरोप प्रत्यारोप झाल्याचं पाहायला मिळालंय आपण कसं पाहायला बघा आपण म्हणत असं रडीचा लाव आमच्याकडे जर काही नसेल तर याकारण कोणाला तरी काही बोलायचं आणि फेकायचं तुम्ही हे केलं ते केलं मी सहा वर्षापूर्वी माझ्या प्रतिज्ञापत्र तेच दिलं होतं ते आजही दिलं म्हणजे सहा पाच वर्षापूर्वी स्वीकारलं आज काय झालं वच काहीतरी खोटं नाटं सांगायचं जर मला जर काही बोलायचं डायल हो काही बोलायचं आहे पण हे इलेक्शन शिक्षक मतदारसंघाचं आहे हे काय साखर कारखान्याचं इलेक्शन नाही आणि साखर कारखान्याचं इलेक्शन असेल त्यावेळेस मी बोलून ना आता प्रश्न शिक्षकांचा प्रश्नाचा आहे शिक्षकांचं काम केलं आहे त्याच्या संदर्भातला आहे म्हणून मला त्या संदर्भात काही बोलायचं आहे